नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारपासून आपल्या अत्यंत पुण्यवान अशा सप्ताहाला म्हणजे गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. जे कोणी ताई दादा यांनी या पारायणाला बसलेले आहेत त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमचे सात दिवसाचे पारायण चार डिसेंबरपर्यंत दत्त जयंतीपर्यंत निर्विघ्नपणे पार पडू दे ही दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला सांगते, मन राहून पारायण करा, श्रद्धेने करा. प्रत्येक कथा, प्रत्येक कथेचा सार हा आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व देतो आपल्याला आणि आपल्याला सांगतो की काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे. आता बघा, गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे, तसे उद्यापनाला नैवेद्य काय करावा, त्यानंतर जोडपे जर नाही भेटले तर काय करावे, त्याच्यानंतर सुपारी, फळे याचं काय करायचं, या अनेक प्रश्नांची उत्तरे मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चार तारखेला दत्त जयंती आहे, पण त्या दिवशी आपण फक्त वाचन समाप्ती करणार आहोत आणि उद्यापन आपण पाच डिसेंबरला करणार आहोत. पाच डिसेंबरला तुम्ही घरामध्ये नैवेद्य, महाआरती केली किंवा मग केंद्रामध्ये अन्नदान केले किंवा दक्षिणा दिल्या तरी चालेल. बघा, आपण लगेच पोथी आणि पूजा मांडणी उचलायची नाही. पाच तारखेला दिवसभर पोथी पूजा तशीच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सहा तारखेला ती उचलायची. जर तुम्हाला सहा तारखेला बाहेर जायचं असेल तर तुम्ही पाच तारखेला संध्याकाळी पूजा उचलू शकता किंवा मग दिवसभर घरामध्ये पूजा मांडणी ठेवा. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी साडेदहाच्या अगोदरच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती दाखवायची आहे, सॉरी आरती करायची आहे किंवा मग किमान बाराच्या आत तरी तुम्ही उद्यापन करा. आता जाणून घेऊया गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करायचे. उद्यापनाच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ कपडे परिधान करायची, त्यानंतर आपल्या देवघरातील देव आहेत त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची, त्यांना हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आणि त्यानंतर पारायणाची जी पूजा मांडणी केलेली आहे तर तिथे प्रथम दिवा प्रज्वलित करा, घरामध्ये सुगंधी धूप लावा, अगरबत्ती लावा आणि जी आपण पूजा करणार आहोत ती या पद्धतीने करा. आता बघा, दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना नाक घासून त्रिवार मुजरा करा, कान पकडून त्यांची क्षमा याचना करा. बघा, दत्त महाराज, स्वामी महाराज हे तुम्ही माझ्याकडून सात दिवसाचे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतले यासाठी तुमची मी खूप खूप आभारी आहे.
खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि पारायण करताना तुम्ही नेहमी नैवेद्य दाखवताना किंवा बोलताना वागताना काही जर चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि यापुढे माझ्याकडून अशा मोठ्या सेवा करून घ्या अशी आपल्याला क्षमा याचना प्रार्थना करायची. आणि त्यानंतर प्रथम आपल्याला ग्रंथ तीनदा उचलायचा आहे. तीन वेळा दत्त महाराजांचा जय जयकार करायचा, पोती आपल्या कपाळाला लावायची आणि पाया पडायचं. आता बघा, गुरुचरित्र पोती उचलण्याची योग्य पद्धत आहे, एक विशिष्ट पद्धत आहे. केंद्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने पोती उचलली जाते. पोतीवरचं जे वस्त्र आहे ते व्यवस्थित उचला, पोती हलक्या हाताने उचला, छातीजवळ ठेवा आणि तिसऱ्या वेळेस डोक्यावरती तुम्हाला ते ठेवून जय जयकार करायचा आहे आणि मग पोती खाली ठेवायची आहे. बघा, जय जयकार हा तीन वेळा करायचा आहे. आपल्या दोन्ही हात हे ग्रंथाला लावायचे, ग्रंथ जागेवरून छातीपर्यंत येईल अशा पद्धतीने वरती उचलायचा आणि उचलत असताना काय म्हणायचं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असे तीन वेळा म्हणायचं आहे. आणि नंतर तो ग्रंथ खाली टेकवायचा, परत ग्रंथ उचलायचा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त आणि परत तिसऱ्या वेळेस ग्रंथ उचलायचा आणि सेम याच पद्धतीने म्हणायचं. आणि ग्रंथ आपल्या डोक्यावरती म्हणजे ठेवायचा नसेल तर मग तुम्ही डोक्याला लावलात तरी चालेल. आणि बघा, खाली जागेवरती ठेवायचा आणि अशा पद्धतीने तुम्ही हा ग्रंथ हलवायचा आहे. डोक्यावरती पोती ठेवल्याने तिची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये समावते. तीन वेळा जय जयकार झाल्यामुळे त्याच वस्त्रावरती आपण पारायण वाचले तिथे पोती ठेवून द्या आणि त्या कपड्यामध्ये ती पुन्हा गुंडाळून ठेवून द्यायची. आता ग्रंथ हलवल्यानंतर हे जे तीन नैवेद्य आहेत ते नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला आरती म्हणायचं आहे. आणि राहिलेले दोन जे नैवेद्य आहेत ते गाईला आणि कुत्र्याला द्यायचे. पुरणाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंग्याची भाजी ही सुद्धा नैवेद्यामध्ये आवर्जून करावी. मर परंतु कांदा आणि लसूण या नैवेद्यामध्ये अजिबात वापरू नका. तसेच तुमचे साधे जेवणसुद्धा तुम्ही बनवू शकता. एकूण पाच नैवेद्य तुम्हाला तयार करायचे आहेत. महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी ही आवर्जून ठेवायची आहे. एकूण पाच नैवेद्य तयार करावे. ते कोणासाठी? पहिला दत्त महाराजांसाठी, दुसरा स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतेसाठी, चौथा आपल्या गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा जो आहे तो आपल्या गाईसाठी आणि कुत्र्यासाठी. तुम्ही हे नैवेद्य करू शकता. पूजा पूर्ण झाल्यानंतर गाईचा नैवेद्य आपण गाईला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून घ्यायचा आणि आरती करायची. शक्य असेल तर तुम्ही एका जोडप्याला जेवण घाला. तुमच्या जर दारासमोर कोण आलं तर त्याला भिक्षा द्या.
नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती करा. बघा, सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती करायची, त्यानंतर दत्त महाराजांची आरती करायची, त्यानंतर स्वामी महाराजांची आरती करायची आणि मग त्यानंतर आपली कुलदेवी कुलदेवतेची आरती करायची. आणि या पद्धतीने आपल्या अन पाच आरत्या करायच्या आणि या पद्धतीने आपल्या व्रताचं उद्यापन झालं. आता प्रश्न येतो तो म्हणजे की जोडपं बोलवायचं किंवा एखाद्या ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्या किंवा मग त्याला जेवायला घाला किंवा हेही शक्य नसेल तुम्हाला तर आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे तर त्या नैवेद्याचं काय करायचं, शिदा काढून ताटामध्ये ठेवायचा आणि त्या शिद्याची पूजा करा. आणि हा जो पूज शिद्याची पूजा केलेली शिदा आहे तो आजूबाजूला जिथे कुठे दत्त मंदिर असेल किंवा कोणतेही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही हा शिदा आणि त्यासोबतच जी काही दक्षिणा एकावन्न रुपये, एकशे एक रुपये, दोनशे एक रुपये, पाचशे एक रुपये तुमच्या यथाशक्ती तुम्ही दक्षिणा त्यासोबत ठेवून त्या मंदिरामध्ये ठेवून या, म्हणजे तिथे सा अर्पण करा. शिद्यामध्ये चार जण व्यवस्थित जेवतील असं एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या गरिबाला दान करा. आणि बघा, त्याच्यामुळे अडून असं बसायचं नाही की मला जोडपं मिळालं नाही मग मी काय करू, कसं उद्यापन करू. तर बघा, गाईचा कुत्र्याचा नैवेद्य आहे तो गाईला कुत्र्याला खाऊ घाला. मात्र गाई कुत्री नसतील तर आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल, मोठी जागा असेल तर तिथे तो नैवेद्य ठेवा, गाय कुत्र्याच्या नावाने ठेवायचा. बाकी कोणतीही जनावरं, कीटक, मुंग्या ते खाऊन जातील, काही हरकत नाही. शेवटी ते काय कोणाच्या तरी मुखातच जाणार आहे. आता उद्यापनानंतर पूजा साहित्य जसं आहे तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती अक्षदा, फुलं, हळदी कुंकू अर्पण करायचं आणि नंतर पूजा हलवायची. पूजा साहित्याचं विसर्जन कसं करायचं, त्याचं काय करायचं, तर बघा या प्रत्येक वस्तूंची आपण माहिती जाणून घेऊया. नंबर एक, कलशातील नारळ. आता कलशातील नारळ जो आहे त्या नारळाने गुरुचरित्र वाचण्याची पूर्ण ऊर्जा शोषून घेतलेली असते, त्यामुळे तो साधासुद्धा नारळ नसतो. त्यामुळे तो नारळ फोडून किंवा विसर्जन न करता एका स्वच्छ लाल वस्त्रामध्ये पूर्णपणे गुंडाळा, त्याला गाठ मारा आणि हा नारळ घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला वरच्या साईडला तुम्ही बांधून द्या. गुरुचरित्र पारायणाची ऊर्जा सदैव घरात राहील तुमच्या आणि तुमच्या घरात कोणतीही निगेटिव्हिटी प्रवेश करणार नाही. जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल, जास्त दिवस राहणार नसाल तर तुम्ही थोड्या दिवसासाठी राहणार असाल तर तो नारळ प्रसाद म्हणून खा आणि जास्त दिवस राहणार असाल तर बांधा. आता नंबर दोन म्हणजे पाणी. आता या पाण्यामध्ये खूप ऊर्जा सामावलेली असते, ती घरातील टॉयलेट बाथरूम सोडून घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये पाण्याने किंवा फुलाने शिंपडा. स्वतःच्या अंगावरती, घरातील सर्वांच्या व्यक्तींच्या अंगावर, मुलांच्या अंगावरती, उंबऱ्यावरती आपल्या शिंपडा आणि उरलेलं जे पाणी आहे ते तुळशीचं झाड सोडून प्र कोणत्याही झाडाला अर्पण करा. नंबर तीन, दत्तस्वामींचा फोटो किंवा मूर्ती. आता मूर्ती किंवा फोटो जो आहे तो उचलून तुम्ही जिथे त्यांची विधिवत पूजा करता तिथे ठेवा. आता नंबर चार, फळे. आता जी फळे तुम्ही सात दिवस ठेवली होती ती घरातील सर्वांनी सात दिवस खायची आहे. बाहेरच्या व्यक्तींना हा प्रसाद अजिबात द्यायचा नाही हे लक्षात ठेवा. आता नंबर पाच, दत्त प्रतीक म्हणून जी तुम्ही सुपारी पूजली होती ती तामणात घेऊन थोडंसं दत्तांचा मंत्र म्हणा, त्यावर अभिषेक करा आणि ती सुपारी तुम्ही विसर्जित करू शकता किंवा मग तुम्ही दत्तांचं प्रतीक म्हणून ती ठेवू शकता. आता ती सुपारी एखाद्या डबीत ठेवा, तिला हात वगैरे लागणार नाही किंवा सुतकात हात लागणार नाही, पिरियड्समध्ये हात लागणार नाही याची काळजी घ्या. नंबर सहा, अखंड दिवा. त्या वातीचं आपण काय करायचं तर दिव्याची वात पारायण करताना ऊर्जा शोषून घेते, ती वात कचऱ्यात न टाकता पाण्यामध्ये प्रवाहित करा किंवा मग एखादी मातीची मोठी पंती घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही तेल टाका, ती वात जो आहे ती पेटून द्या किंवा कापराबरोबर तुम्ही प्रज्वलित करा आणि तो राहिलेला भस्म जो आहे ते त्याच्यामध्ये पाणी टाका आणि ते एखाद्या झाडाच्या मुळाला टाका. आता नंबर सात, अगरबत्ती, धूप यापासून तयार झालेली रक्षा म्हणजे विभूती. आता ही गुरुचरित्र वाचनाची रक्षा आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये प्रचंड ताकद असते, त्यामुळे ती फेकून देता न एखाद्या कागदाच्या पुडीत किंवा डब्यामध्ये भरून ठेवा आणि ती घरातल्या प्रत्येकाने रोज लावा. घरामध्ये नकारात्मकता वाटत असेल तेव्हा ती कपाळी लावा, आजारी असताना कपाळी लावा. नकारात्मक विचारांनी जर आपल्याला त्रास होत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. प्रवासामध्ये किंवा मग महत्त्वाच्या कामाला तुम्ही जात असाल तर तिथे तुम्ही जाताना कपाळाला लावा. नंबर आठ, पारायण संपल्यानंतर पोती कुठे ठेवाल? आता पारायण संपल्यानंतर पोती उघडी ठेवायची नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा नेहमी झाकून ठेवावा. स्वच्छ ब्लाऊज पीस किंवा एक छान कापड घ्या, त्यामध्ये गुंडाळा आणि तुमच्या देवघरामध्ये जिथे हात लागणार नाही, छेडछाड होणार नाही तर तिथे स्वामींच्या फोटोजवळ तुम्ही ती झाकून ठेवा. अडगळीत ती अजिबात ठेवू नका. धूळ साते त्या ठिकाणी ठेवू नका. पोतीला धूळ, कीड किंवा ओल ओलसरपणा जो आहे तो लागणार नाही याची काळजी घ्या. बघा, जेव्हा पारायण करायचं असेल तेव्हाच ती बाहेर का काढा आणि तिचा वापर करा. नंबर नऊ, सुपारी, हळकुंड, बदाम, विड्याची पाने ही तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दि दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम हे अवश्य जपा. तर बघा मंडळींनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा खूप महत्त्वाची आहे. आतापासून तुम्हाला अनुभूती मिळायला सुरुवात झालीच असेल. दत्त महाराज ही कोणतीही सेवा ठेवून घेत नाही, त्याचं दुपटीने तिपटीने तुम्हाला फळ देतात.
तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल अशी मी आशा करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करूया आणि उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.